आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सर्वप्रथम आपण सर्वजण बाळूमामाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये बसलेलो आहोत आणि आपण आपल्या पांडुरंगासमोर कधीही कुणीही खोटं बोलत नसतं आणि त्या पद्धतीनं मीही खोटं बोलणार नाही. अधिवेशनात हा मुद्दा मांडला, काही लोकांना तो पाहायला व्हॉट्सअपवरती मिळालेला असेल. त्यानंतर कालवा सल्लागार समिती झाली, त्या ठिकाणी मी आणि सुहास भैया बाबर, आटपाडी मतदारसंघाचे आमदार, आम्ही दोघांनीही तो मुद्दा मांडला. काल सुहास भैयांनी आणि मी वेगवेगळ्या वेळी सी एम साहेबांना फोन करून विनंती केली आणि सी एम साहेबांनी कालच सांगितलं होतं की पंढरपूरला येतोय आणि आपण त्यावेळेस सविस्तर बोलूया. साहेबांनी आज वेळ दिला. त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब सुद्धा होते आणि त्यांनी आपल्याला सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये निश्चितपणे ते पाणी सोडलं जाईल. मी तुम्हाला खुश करण्यासाठी किंवा काहीतरी खोटं नाटं सांगण्यासाठी इथं आलेलो नाही, कारण पहिल्यांदाच सांगितलं की आपण आपल्या पांडुरंगाच्या मंदिराच्या प्रांगणात आहे, त्याच्यामुळं मला खोटं बोलणं ते योग्य ठरणार नाही. जी वस्तुस्थिती, जे घडलं ते तुमच्यासमोर सांगितलेलं आहे आणि पालकमंत्र्यांनीही तसा सकारात्मक निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे. याच्या व्यतिरिक्त समजा काही अडचणी आल्या तर निश्चितपणे ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेबांनी या राजेवाडी तलावाच्या पाण्यासाठी मागच्या काही वर्षापूर्वी अशीच अडचण आल्यानंतर संघर्ष केला होता, त्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत असेल हा मी तुम्हाला शब्द देतो. त्याचबरोबर आटपाडीतली जी काही पाच सहा गावं आहेत त्याच्यासाठी सुहास बाबर आणि गोपीचंदजी पडळकर साहेब आपल्यासोबत लोकप्रतिनिधी या नात्याने असतील. हाही आज गोपीचंदजी पडळकर साहेब होते आणि आल्यानंतर माझं जे काही साहेबांसोबत, मुख्यमंत्री साहेबांसोबत झालेलं संभाषण मी सुहास बाबर साहेबांचा फोन आल्यानंतर त्यांनाही ते सांगितलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. स्वर्गीय आबासाहेबांनी विशेष करून कटफळ आणि या पंचक्रोशीवरती आबासाहेबांचा खूप प्रेम होतं आणि तुम्हीही त्याच ताकदीनं आबासाहेबांच्या पाठीशी राहिलात आणि त्याच विश्वासाने तुम्ही मला या पंचक्रोशीतून मतदान केलेलं आहे. तुमचं एकही मतदान वाया जाणार नाही हा माझा शब्द असेल. मी बाळूमामाच्या मंदिरासमोर प्रांगणात हा शब्द देतोय.
दुसरी गोष्ट, हे मंदिर कसं उभा झालं आत्ताच मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं. समोर हनुमानाचं मंदिर होतंय, त्याचीही तुम्हाला सर्वांना कल्पना असेल. इथं विनंती केली की
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.